पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्व भारतातल्या पाच राज्यांच्या दौऱ्यावर. मणिपूर आणि मिझोरममध्ये रस्ते तसंच पायाभूत सुविधांचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण आणि पायाभरणी. विकासासाठी शांतता नांदणं महत्त्वाचं असल्याचं सांगत मणिपूरच्या जनतेनं शांततेचा मार्ग स्वीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. केंद्र सरकार खंबीरपणे मणिपूरच्या पाठीशी उभं असल्याची ग्वाही. मिझोरामला उर्वरित भारताशी जोडणाऱ्या बैराबी सैरांग दरम्यानच्या अत्यंत कठीण रेल्वे मार्गाचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण. तीन रेल्वे सेवांची केली सुरुवात. अधिकाधिक मतं देणाऱ्या प्रदेशांवर आधीच्या सरकारांनी लक्ष केंद्रित केल्यामुळे मिझोरामसह संपूर्ण ईशान्य भारत दुर्लक्षित राहिला असल्याची पंतप्रधानांची टीका. सुशीला कार्की यांच्या नेतृत्वाखालील नेपाळच्या अंतरिम सरकारचं भारतानं केलं स्वागत. दोन्ही देशांमधल्या नागरिकांचं कल्याण आणि समृद्धीसाठी काम करायला भारत उत्सुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ इथे तीनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. आदिवासी समाजाच्या परिवर्तनासाठी कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या जास्मिन लंबोरिया आणि नुपूर शेरान यांची आपापल्या वजनी गटाच्या अंतिम फेरीमध्ये धडक. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मणिपूरची भूमी आशा आकांक्षांची भूमी आहे. दुर्दैवानं या अत्यंत विलोभनीय प्रदेशाला हिंसाचाराच्या झळांनी ग्रासलं होतं. मात्र इथे पुन्हा एकदा आशेचा किरण आणि विश्वासाचं वातावरण निर्माण होत असल्याची आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज मणिपूरच्या चुडाचांदपूर इथे सात हजार तीनशे कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान सध्या पाच राज्यांच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यामध्ये ते एकाहत्तर हजार कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. कोणत्याही प्रदेशाच्या विकासासाठी तिथे शांतता नांदणं अत्यंत आवश्यक आहे असं सांगत गेल्या अकरा वर्षात आमच्या सरकारनं ईशान्य भारतातले अनेक प्रलंबित संघर्ष सोडवले आहेत असं ते म्हणाले. लोकांनी विकासाला महत्त्व देत शांततेचा मार्ग स्वीकारला आहे असंही त्यांनी सांगितलं.
बीते ग्यारह वर्षों में नॉर्थ ईस्ट में दशकों से चल रहे अनेक विवाद, अनेक संघर्ष समाप्त हुए हैं. लोगों ने शांति का रास्ता चुना है, विकास को प्राथमिकता दी है. मुझे संतोष है कि हाल ही में हिल्स और वैली में अलग अलग ग्रुप्स के साथ समझौतों के लिए बातचीत की शुरुआत हुई है. ये भारत सरकार के उन प्रयासों का हिस्सा है जिसमें संवाद, सम्मान और आपसी समझ को महत्व देते हुए शांति की स्थापना के लिए काम किया जा रहा है.
केंद्र सरकारचा दृष्टिकोन सांगताना आम्ही संवाद, परस्पर आदर आणि परस्पर विश्वासातून शांतता प्रस्थापित केल्याचं ते म्हणाले. सर्वांनीच शांततेची कास धरत विकासाचा मार्ग स्वीकारावा असं आवाहन त्यांनी तिथल्या जनतेला केलं. ते स्वतः आणि भारत सरकार मणिपूरच्या जनतेच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत अशी ग्वाही त्यांनी दिली. मणिपूरची भूमी धैर्य आणि दृढनिश्चयाची भूमी असून इथल्या टेकड्या निसर्गाची आपल्याला मिळालेली भेट अमूल्य आहे असंही त्यांनी सांगितलं. मणिपूरच्या जनतेनं दिलेल्या प्रेमाबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. मणिपूरच्या नावात असलेलं मणी म्हणजेच रत्न संपूर्ण ईशान्य भारतासाठी मुकुटमणी असल्याचं ते म्हणाले. सीमावर्ती राज्य असल्यानं मणिपूरला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो याची नोंद घेत या प्रदेशातली दळणवळण व्यवस्था आणि इतर पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सरकारनं केलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. गेल्या काही वर्षात इथे राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेचं जाळं विस्तारण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. भारत लवकरच जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार असून त्यात ईशान्य भारताचा मोठा वाटा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारनं इथे राबवलेल्या हर घर नल से जल या योजनेमुळे इथल्या महिलांचा त्रास कमी झाला असल्याचा उल्लेख त्यांनी केला. मणिपूरला शांतता, समृद्धी आणि विकासाचं प्रतीक बनवण्यासाठी आमचं सरकार काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मणिपूरचे राज्यपाल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मणिपूर दौऱ्यात पंतप्रधानांनी हिंसक घटनांमधल्या पीडितांचीही त्यांच्या निवासी शिबिरात जाऊन विचारपूस केली. तसंच राजधानी इम्फाळमध्ये त्यांनी स्थानिकांशी संवाद साधला. यामध्ये युवा वर्गाचा मोठा सहभाग होता.
स्वतंत्र भारतात पहिली दशकं पश्चिम भागाची होती, मात्र एकविसावं शतक पूर्वेचं ईशान्य भारताचं आहे असं सांगत केंद्र सरकार पूर्वेकडच्या राज्यांसाठी करत असलेल्या विकास कामांची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. इम्फाळ इथे विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केल्यावर आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. सरकारनं केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे गेल्या दहा वर्षात मणिपूरचा विकास दर सातत्यानं वाढत आहे. इथे पायाभूत सुविधांची निर्मिती होत आहे असं त्यांनी सांगितलं. विकसित भारतात इम्फाळ असं शहर असेल जिथे युवकांचं स्वप्न पूर्ण होईल, देशाच्या स्वप्नांना गती मिळेल. या विचारातूनच इथे कोट्यवधी रुपयांचे प्रकल्प सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सरकारनं केलेल्या जी एस टी सुधारणांचा लाभ मणिपूरलाही मिळेल आणि विकासाचा प्रवाह इथे असाच वाहता राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ये परियोजनाएं इम्फाल में सड़क इंफ्रास्ट्रक्चर को मजबूत करेगी और मणिपुर के उज्जवल भविष्य को नई ऊर्जा से भर देगी। मैं मणिपुर के लोगों को सभी इस विकास योजनाओं के लिए बहुत बहुत बधाई देता हूं।
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मणिपूरला भारताच्या स्वातंत्र्याचं द्वार म्हटलं होतं असं सांगत मणिपूरचं हे स्थान आणि स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी दिलेलं योगदान आमच्या सरकारनं लक्षात घेत अंदमान निकोबारमधल्या एका बेटाला मणिपूरचं नाव दिल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील मणिपूरच्या युवक युवतींचा समावेश होता. मणिपूरच्या सैनिकांनी या ऑपरेशनमध्ये दिलेलं बलिदान देश कधीही विसरणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. मणिपूरच्या खेळाडूंशिवाय भारताचं क्रीडा विश्व अपूर्ण आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. मणिपूरच्या या सामर्थ्याला हिंसेच्या अंधारानं झाकोळू द्यायचं नाही असा निश्चय व्यक्त करत इथल्या नागरिकांनी शांतता आणि विकासाला प्राधान्य द्यावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. याआधी आपल्या देशा दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधानांनी मिझोरमची राजधानी आयझॉल इथे नऊ हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. यामध्ये मिझोरामसाठी महत्त्वाच्या असलेल्या बैराबी सैरांग दरम्यानच्या आठ हजार कोटी रुपये खर्चाच्या रेल्वेमार्गाचा समावेश आहे. अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत या भागात पहिल्यांदाच रेल्वेमार्ग तयार करण्यात आला आहे. रेल्वेमार्गावर पंचेचाळीस बोगदे, पंचावन्न मोठे पूल आणि अठ्ठ्याऐंशी छोटे पूल असणार आहेत.
या रेल्वे मार्गामुळे मिझोराम उर्वरित भारताशी जोडलं जाणार आहे. पंतप्रधानांनी यावेळी तीन रेल्वे सेवांचा देखील हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. आजचा दिवस देशासाठी, विशेषतः मिझोरामसाठी ऐतिहासिक आहे आणि आयझॉल पहिल्यांदाच भारतीय रेल्वेच्या नकाशावर आलं आहे, असं पंतप्रधानांनी या कार्यक्रमाला संबोधित करताना सांगितलं. अतिशय दुर्गम भाग असूनही आव्हानात्मक परिस्थितीत आपल्या अभियंत्यांचं कौशल्य आणि कामगारांची कष्टकरी वृत्ती यामुळे हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला, असं पंतप्रधान म्हणाले. पहिल्यांदाच मिझोरममधील सैरांग राजधानी एक्सप्रेसच्या माध्यमातून थेट दिल्लीसोबत जोडलं जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. आज सुरू झालेला हा रेल्वे मार्ग म्हणजे केवळ एक प्रकल्प नसून परिवर्तनाची जीवनरेखा आहे, असं पंतप्रधान म्हणाले. हा मार्ग मिझोरामच्या जनतेच्या जीवनात आणि उपजीविकेच्या साधनांमध्ये क्रांतिकारक परिवर्तन घडवेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शेतकरी आणि व्यावसायिकांना जास्तीत जास्त बाजारपेठा उपलब्ध होतील, असं ते म्हणाले. शिक्षणापासून आरोग्यापर्यंत अनेक पर्याय लोकांना उपलब्ध होतील. यामुळे पर्यटन, परिवहन आणि आदरातिथ्य यासारख्या क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होतील, असंही त्यांनी सांगितलं. यापूर्वी प्रदीर्घ काळ काही पक्षांनी केवळ मतपेढीचं राजकारण केलं, त्यामुळे त्यांनी अधिकाधिक मतं देणाऱ्या प्रदेशांवरच लक्ष केंद्रित केलं आणि मिझोरमसह संपूर्ण ईशान्य भारत दुर्लक्षित राहिला, याची मोठी झळ या भागाला पोहोचली, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मात्र आमच्या सरकारनं संपूर्ण वेगळ्या दृष्टिकोनाचा अवलंब केल्यानं याआधी पूर्णपणे दुर्लक्षित असलेला वर्ग आता अग्रस्थानी येऊ लागला आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. पंतप्रधानांच्या ॲक्ट ईस्ट या धोरणामुळे ईशान्येमध्ये रेल्वेचं जाळं भक्कम होत असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते मिझोरामच्या आयझॉल इथे दूरदर्शनशी बोलत होते. मिझोराम इथे झालेल्या रेल्वे प्रकल्पांच्या लोकार्पणामुळे या भागात नव्या युगाची सुरुवात झाल्याचे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
माननीय प्रधानमंत्री जी ने लैंड ऑफ ब्लू माउंटेन्स के इस सुंदर प्रदेश मिजोरम को रेलवे के साथ जोड़ा है. मैं माननीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा. उनके कमिटमेंट के कारण, उनके फोकस के कारण, उनके मेटिकुलस एग्जीक्यूशन के कारण आज मिजोरम डायरेक्टली कनेक्ट हो गया है. इससे मिजोरम के सभी नागरिकों को बहुत सुविधाएं मिलेंगी. एक तरीके से एक नई लाइफलाइन बन गई है. सीमेंट, स्टील बाहर से लाना आसान होगा. यहाँ के बहुत सुंदर सुंदर एग्रीकल्चरल प्रोडक्ट्स हैं, बहुत सुंदर टेक्सटाइल के प्रोडक्ट्स हैं, उन सबको देश भर में ले जाना आसान होगा. मोदी जी ने जिस तरह से एक्ट ईस्ट की पॉलिसी की है, उसके कारण पूरे नॉर्थ ईस्ट में डेवलपमेंट का एक नया चैप्टर खुला है.
पॅलेस्टाईन संघर्षावर शांततापूर्ण तोडगा आणि द्विराष्ट्र संकल्पनेची अंमलबजावणी करण्याविषयीच्या न्यूयॉर्क जाहीरनाम्याला पाठिंबा देणाऱ्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या ठरावाच्या बाजूनं भारतानं मतदान केलं आहे. फ्रान्सनं काल या महासभेत हा ठराव मांडला होता. त्याला भारतासह एकशे बेचाळीस देशांनी पाठिंबा दिला, तर सहा देशांनी प्रतिकूल मतदान केलं. बारा देश तटस्थ राहिले. अमेरिका, इस्रायल, अर्जेंटिना आणि हंगेरी या देशांनी विरोधामध्ये मतदान केलं आहे. या जाहीरनाम्यात गाझापट्टीत सुरू असलेलं युद्ध संपवावं, इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षावर न्याय, शांततामय आणि दीर्घकालीन तोडगा शोधला जावा असे मुद्दे मांडण्यात आले आहेत. इस्रायलनं पॅलेस्टाईनला एक देश म्हणून मान्यता द्यावी असा उल्लेखही या जाहीरनाम्यामध्ये आहे. नेपाळमध्ये माजी न्यायाधीश सुशीला कार्की यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या हंगामी सरकारचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत सरकारनं स्वागत केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी या संदर्भात एक निवेदन जारी केलं आहे. नव्या सरकारद्वारे नेपाळमध्ये शांतता आणि स्थैर्य निर्माण व्हायला मदत होईल अशी आशा भारतानं व्यक्त केली आहे. नेपाळ हा भारताचा शेजारी, लोकशाही मूल्यांचा भागीदार आणि विकास प्रक्रियेतील दीर्घकाळापासूनचा सहकारी आहे. त्यामुळे नेपाळसोबत संयुक्तपणे दोन्ही देशांमधल्या नागरिकांचं कल्याण आणि समृद्धीकरता काम करायला उत्सुक असल्याचं भारतानं म्हटलं आहे. National Payments Commission of India अर्थात एन पी सी आयनं यू पी आयमार्फत होणाऱ्या देयकांच्या मर्यादेमध्ये वाढ केली आहे. एन पी सी आयतर्फे जारी करण्यात आलेल्या नव्या निर्देशानुसार भारतीय वापरकर्त्यांसाठी एक दिवसात पर्सन टू मर्चंट अर्थात खरेदीदार ते विक्रेता या व्यवहाराची मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. मात्र पर्सन टू पर्सन अर्थात व्यक्ती ते व्यक्ती ही मर्यादा दिवसाला एक लाख रुपये एवढीच राहणार आहे. भारतामध्ये द्वितीय आणि तृतीय श्रेणी शहरांना हवाई मार्गानं जोडणाऱ्या अलायन्स एअर या विमान कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी चर्चा केली आणि सुरू असलेली विमान उड्डाणं तसंच व्यवस्थापनाचा व्यापक आढावा घेतला. अलायन्स एअरनं देशातल्या दूरस्थ भागातल्या शहरांना देशाच्या उर्वरित महत्त्वाच्या शहरांसोबत जोडण्याचं महत्त्वाचं काम केलं आहे. ही एअरलाइन्स खरोखरच नये भारत की उडान असल्याचं नायडू यांनी म्हटलं आहे. वेगानं जोडणी आणि दूरपर्यंत संपर्क साधण्याच्या धोरणामुळे तरुण राष्ट्राच्या आकांक्षांचं प्रतिबिंब कंपनीच्या वाटचालीतून दिसून येतं असंही नायडू म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
हं. अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलत ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो. आरबीआय म्हणते.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यवतमाळ इथे तीनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. येत्या तीन वर्षात आदिवासी समाजाच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. विकास प्रकल्पांमध्ये आदिवासी विभागाची पाच वसतिगृह आणि इतर कामं अशी एक्कावन्न कोटींची कामं, सदुसष्ट कोटींची बांधकाम विभागाची कामं, मुख्यमंत्री सौर ऊर्जा वाहिनी आणि एकशे अठ्ठावन्न कोटींचे अकरा ऊर्जा प्रकल्प तसंच इतर एकोणसाठ कोटींच्या विविध विकास प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. केंद्र सरकारनं आदिवासी विकासासाठी एक लाख कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून महाराष्ट्रात घरं, रस्ते, वीज, पाणी, वसतिगृह तसंच रोजगाराच्या योजना राबवल्या जात आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. यवतमाळमध्ये चोपन्न हजार कुटुंबांना घरं, पाणी, दवाखाने तसंच वसतिगृहाच्या सुविधा देण्याचं नियोजन आहे. आदी कर्मयोगी योजनेतून तीनशे सहासष्ट गावांची निवड झाली असून तीस लाख युवकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना बारा तास वीज मिळते असं ते म्हणाले. अनुकंपा तत्वावर पंधरा हजार युवकांना नियुक्ती, शेतीची नुकसान भरपाई, ई मित्र चॅटबॉट, मिशन उभारी तसंच डॅशबोर्डसारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचाही प्रारंभ यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. यवतमाळ जिल्ह्यात पूरस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून पंचनामे प्राप्त होताच शेत नुकसानाची संपूर्ण मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. यामध्ये घरांचं आणि शेतीचं नुकसान झालेल्यांनाही मदत देणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सनदी अधिकारी उपस्थित होते. आपण पिढ्यानुपिढ्या रामकथा ऐकत आलो आहोत, मात्र मोरारी बापू यांच्या वाणीतून रामकथा ऐकणं हे सहस्रनाम ऐकण्याचं सौभाग्य आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. यवतमाळ इथल्या चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती इथे मोरारी बापू यांच्या रामकथा प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मृद आणि जलसंधारण मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके उपस्थित होते. रामकथेमध्ये जीवनाची शिकवण आहे, त्यातही मोरारी बापू यांच्याकडून अर्थपूर्ण रामकथा ऐकायला मिळणं हा सौभाग्याचा क्षण आहे. रामकथा त्याग, तप, तेज, शिस्त आणि भावनांचा संगम आहे. प्रत्येक भारतीयाला गौरव वाटणारी ही बाब आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जवाहरलाल दर्डा यांच्या जीवनावर आधारित पेन अँड पर्पज या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या पुस्तकातून जवाहरलाल दर्डा यांचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान तसंच प्रगत महाराष्ट्राचं चित्र दिसतं. या पुस्तकातून जवाहरलाल दर्डा यांनी राज्याच्या प्रगतीसाठी दिलेल्या योगदानासह त्यांच्या जीवनचरित्राचे पैलू देखील दिसतात असं ते म्हणाले.
जवाहरलाल दर्डा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अनावरण झालेलं शंभर रुपयांचं नाणं मोरारी बापू यांना समर्पित करण्यात आलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या पाकिस्तानबरोबर होणाऱ्या क्रिकेट सामन्यावर भारतानं बहिष्कार टाकायला हवा असं सांगत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. सामना खेळवला जाण्याच्या निर्णयाला विरोधात शिवसेना उबाठा पक्ष उद्या सकाळी राज्यव्यापी आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत त्यांच्याबरोबर कोणताही व्यवहार केला जाणार नाही या भूमिकेवर ठाम राहायला हवं. देशभक्तीपेक्षा व्यापार किंवा खेळ मोठा नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियाचा अर्थात तंदुरुस्त इंडियाचा नारा दिला असून त्यांनी दिलेल्या पंचसूत्रीचं प्रत्यक्ष आचरण करावं असा सल्ला केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी पुणेकरांना दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात आज राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांच्या पुढाकारानं पुणे ऑन पेडल्स या सायकल फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. अनुराग ठाकूर, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते फेरीला हिरवा झेंडा दाखवून या सायकल फेरीची सुरुवात झाली. जवळपास पाच हजार आबालवृद्ध यामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. यावेळी क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय यशाबद्दल योगपटू Swara Kenjale, trekker Nandkishor Mulik, iron kid Vihaan, jogging खेळाडू केतन अमोणकर यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसंच पंचाहत्तर मुलामुलींना सायकली भेट देण्यात आल्या. कोथरूड इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या फेरीला सुरुवात होऊन बालगंधर्व नाट्यगृहापाशी फेरी समाप्त झाली. यावेळी वॉकेथॉनचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून अपमानास्पद रील्स बनवल्याबद्दल काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांविरोधात पुण्यामध्ये भाजपा महिला मोर्चा आघाडीतर्फे अलका टॉकीज चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकास करतोय, मात्र विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेत्यांकडे विकासाचा कोणताही कार्यक्रम नाही, तसंच लोकहिताचा एकही मुद्दा नसल्यानं ते पंतप्रधानांच्या आईंचा अपमान करत आहेत अशी टीका भाजपाच्या महिला आघाडीनं केली.
पंतप्रधानांच्या आईचा ए I video प्रसिद्ध करण्याच्या मुद्द्यावर जालन्यातही काँग्रेसच्या विरोधात भाजपाच्या महिला आघाडीनं आज निषेध आंदोलन केलं. शहरातल्या भाजपा संपर्क कार्यालयासमोर हे आंदोलन झालं. अशा प्रकारच्या व्हिडिओमुळे पंतप्रधानांच्या आईचा अपमान झाल्याच्या भावनेतून भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. मुंबईतही आज भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयाजवळ काँग्रेसच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीत काय केलं आणि काय करणार यावर बोललं जातं, मात्र बिहारच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल या पक्षांना पराभव समोर दिसत असल्यानं त्यांनी अतिशय खालची पातळी गाठली असल्याची टीका चित्रा वाघ यांनी या आंदोलनादरम्यान केली. या प्रकाराबद्दल देश कधीही त्यांना माफ करणार नाही आणि बिहारची जनता या निवडणुकीत त्यांना धडा शिकवेल असंही चित्रा वाघ यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं घोषित केलेल्या क्रांतिकारक अशा जी एस टी सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. या सुधारणांचं समाजातल्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. पाहूयात यवतमाळ जिल्ह्यातल्या काही प्रतिक्रिया.
स मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे जी एस टीच्या बाबतीत, त्यामुळे घरगुती महिलांना किंवा बाकीच्या सामान्य लोकांना पण खूप फायदा देणारा आहे. जी एस टी कमी झाल्यामुळे गृहिणीचा बचत बचतमध्ये वाढ होणार आहे. याबद्दल मोदी सरकारचे मी आभार मानत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्याच्या विविधांगी पैलूंवर प्रकाश टाकणारा दूरदर्शन सह्याद्रीचा विशेष माहितीपट पाहायला विसरू नका सतरा सप्टेंबर रोजी आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना.
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची दमदार कामगिरी सुरू असून आज पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं अंतिम फेरीत धडक मारली आहे. पुरुष दुहेरीत भारताच्या या जोडीनं चीनी तैपेईच्या चेंग चुंग क्वान आणि लिन फेंग वेई या जोडीला एकवीस सतरा एकवीस पंधरा असं सरळ दोन गेम्समध्ये सहज नमवलं. पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत लक्ष्य सेनची लढत चीनी तैपेईच्या तृतीय मानांकित चाओ लिएन चेन याच्यासोबत होत असून दोन्ही खेळाडूंमध्ये स्पर्धेत अटीतटीची लढत सुरू आहे. लक्ष्य सेननं काल उपांत्यपूर्व फेरीत भारताच्याच आयुष शेट्टीचा अतिशय चुरशीच्या लढतीत पराभव करून उपांत्य फेरी गाठली होती. जाणून घेऊयात हवामानाविषयी. मान्सूनचा परतीचा प्रवास पंधरा सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. यावर्षी मान्सूनचं आगमन निर्धारित तारखेच्या नऊ दिवस आधीच झालं होतं. यावर्षी देशभरात अतिरिक्त पावसाची नोंद झाली आहे. देशाच्या काही भागात तर ढगफुटीच्या पावसानं हाहाकार निर्माण केला होता. पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यांना अतिमुसळधार पावसाचा तडाखा बसला होता. मात्र देशभरात पावसाची एकंदर स्थिती समाधानकारक राहिली असून त्याचा विविध क्षेत्रांना लाभ होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्व भारताच्या पाच राज्याच्या दौऱ्यावर. मणिपूर आणि मिझोराममध्ये रस्ते तसंच पायाभूत सुविधांचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण आणि पायाभरणी. विकासासाठी शांतता नांदणं महत्त्वाचं असल्याचं सांगत मणिपूरच्या जनतेनं शांततेचा मार्ग स्वीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. केंद्र सरकार खंबीरपणे मणिपूरच्या पाठीशी उभं असल्याची दिली ग्वाही. मिझोरामला उर्वरित भारताशी जोडणाऱ्या बैराबी सैरांग दरम्यानच्या अत्यंत कठीण रेल्वे मार्गाचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण. तीन रेल्वे सेवांची केली सुरुवात. अधिकाधिक मतं देणाऱ्या प्रदेशांवर आधीच्या सरकारांनी लक्ष केंद्रित केल्यामुळे मिझोरामसह संपूर्ण ईशान्य भारत दुर्लक्षित राहिला असल्याची पंतप्रधानांची टीका. सुशीला कार्की यांच्या नेतृत्वाखालील नेपाळच्या अंतरिम सरकारचं भारतानं केलं स्वागत. दोन्ही देशांमधल्या नागरिकांचं कल्याण आणि समृद्धी यासाठी काम करायला भारत उत्सुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ इथे तीनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. आदिवासी समाजाच्या परिवर्तनासाठी कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या जास्मिन लंबोरिया आणि नुपूर शेरान यांची आपापल्या वजनी गटांच्या अंतिम फेरीमध्ये धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध.